तर आत्ता घरी घरी येऊन चाललोय, रानात ट्रॅक्टर आलोय काकरी घालायला. तर काकऱ्या घालतो, पण मी माझ्या अगोदर ट्रॅक्टरवर रानात येऊन पोहोचलोय. तर मी आता फास्टमध्ये जातो पटकन. तर आत्ताच काय झालंय, घरी त्यांच्या गेलतो, डिझेल ओतलं ट्रॅक्टरमध्ये त्यांनी आणि त्यांना म्हणलं चला की आपले मित्र आहे संदीप भाऊ जरांडे, त्यांना घेतलं. त्यांना म्हणलं चला बरं पटकन आवरा. तर मग त्यांनी डिझेल वगैरे ट्रॅक्टरमध्ये ओतलं आणि मग आम्ही तिथं थोडंसं हे केलं. मी आलो गाडीवर, ते आल्या ते आले ट्रॅक्टर घेऊन. तर मग मी घरी आलो, गाडी लावली घरी आणि ट्रॅक्टर ते रानात आलेत रोडनी. तर चला आता वर रानात आपल्या अगोदर पोहोचले तर आपल्याला पण जावं लागेल आणि त्यांची काही मदत करावं लागेल.
तीन.
जाऊ का मी संदीप भाऊ? या तुम्ही. भैया आवाज यायला लागला तिकडून खालून. चला पटकन जातो आता रानात. तर एक काकरी घातली, हे लिंब आपलं हे पोल आहे, त्यानंतर दुसरा पोल त्याच्या पलीकडं आहे, त्या झाडाकडं आड बाजूला जावं लागेल. चला तर काय झालेलं आहे, आपले जोडीदार असल्यामुळं आता टपकन तेवढी काकरी घालू आणि जर पे पेरण्याचं ट्रॅक्टर आलं तर टपकन पिरून बी घ्यावं लागेल. तर बघू पेरायला कोणी आलं वाटाणे किंवा कोणी ओळखीचं तर पिरून बी घ्यायचं असं नियोजन आहे. पण आता काय माहीत काय होतंय. काकरी तर घालून घेऊ त्यांच्याकडं, कारण आपल्या मित्राकडे फक्त काकरीची आहे, तेवढी तर मारून घेऊ. तर काय करावं, पटापटा उरकून घ्यावं लागेल. पाऊस येतोय काय काय ऊन बी पडले आज. ते साम विराज, हां तुम्ही एकटेच हलवलं असतं, एकट्याला जमलं असतं लाकूड एवढं हलवायला. हां हलवा बरं, बघा बरं हलतंय का, लावता का? हां असंच त्याला काय होतंय, काय तुला काय होतंय, थांब ना तिथंच, तिकडे येऊ होय. थांब मला तेवढं ही ढकलून तेवढं तेच थांब, आम्ही ढकलून आलो. टाकला टाकला, हला तर खरं हलतंय का बघा, फक्त हलतंय का? मग इथं मध्ये तोडता येत नव्हतं का?
मध्ये कुऱ्हाड वाकती बारकी कुऱ्हाड, त्याला मोठी कुऱ्हाड लागती.
मोठी लागते, आणायचं कोणी करायचं कोणी.
त्याला लागत दोन हजार त्या कुऱ्हाडीला.
तर कसं तरी खोड तालीवर टाकून घेतलं, म्हणजे इथं जरा काकरी मारता येईल. तर बघू आता काकरी चालू आहे, थोडंसं तुरट्या आहेत त्याच्यात, थोड्या याचाव बी लागत्या. आणि लिंब पाडला होता तर टाकलाय बांधाव. विराज काय करतो, विराज बाळ काय करतो, माती खेळतो होय. विराज लागलाय माती खेळायला. तर इकडे पण काकरी घालायची, तिकडे पलीकडे पण काकरी घालायची. तर ह्या रानात दुसऱ्या रानात चालू आहे काकरी, ह्या रानात घातली. तर ही पूर्ण रान झालं आहे काकरी घालून. पलीकडे विराज तिकडे बसलाय खाली रानात आणि चाललंय थोडंसं. पहिल्या तुरट्या होत्या, तूर होती ती गोळा करायचं काम चाललंय. विराज आणि ते आहेत तिकडं. आता ह्या रानाला काकरी घालायची, पलीकडे बी घालायची, ली पोलच्या पलीकडून वाटणी तिथं पण घालायची थोडी, आणि नंतर मग झालं समजा.
आणि आता आता काय आहे, खालचं तर काय मातीचे ढिगारे अजून पांघरले नाही, त्यामुळे त्या रानात काय पेरता येणार नाही. आता ते लेवलवले ट्रॅक्टरवले कवा यायचे त्यावेळेस खालचे पांघरावं लागेल लिमणीत, लिमणीच्या रानात तिकडं पण राहिलंय माती पांघरायची, तिकडं पण मग दुसरं पीक घेऊ मला. आता हे पीक काय होणार नाही. तर हे तर रान, हे दोन रानं करून घेऊ म्हणलं. काकरी पाळी पेरून बी घेऊ, जर पेरणारे आले तर ओल हाय, आणि तिकडं पुढं बी घ्यावं लागेल करून. काऊन आला तू माझ्याकडे यायची वय? अरे खाली काकरी मारायची मला बाळा अजून. हा तू अण्णा पैसे थांबायचा ना. कुणाला मामा त्यांच्याकडे जायची वय? जाय जायचं वय नाही गाव येत ते तिकडेच येतं, तिकडे दुसऱ्या रानात चाललीत ते, खालच्या रानात चाललीत आपल्या अजून दुसऱ्या. आता इथलं झालं ही रान, खालच्या रानात चालली तिकडं पलीकडं, तिकडं ही करायची काकरी घालायची. हम्म विराज ए बाळ ये पलीकडून येतो. तर विराज आलाय.
Chukana
काय
Chukana
झुकेंगे नाही साला. अरे वा, आज तर भरपूर अशी मस्ती झाली विराजची. हा आबाळ आलंय रानात एकदम हिरवगार झालंय आणि झुकेंगा नाही साला.
Oi, oi,
तर विराज काय म्हणतोय, विराज काय होतोय, ट्रॅक्टरला भेतोय, ट्रॅक्टरला बी भेतोय. आणि विषय काय, घरी जायचं नको म्हणतोय आज.
काका ती
औ खाट्यात गेलंय. बरं बरं चला.
कुश ते
कसं करतेस तर विराज आज ना एवढा नाद आलाय रानात, मस्तपैकी हिरवगार वातावरण, आपलं ते हिरवगार नाही गार वातावरण झालंय मस्त पावसाचं, खाली जमीन गार आहे हिरवी, आणि मस्तपैकी कुदतोय कुदतोय कुदतोय. आणि ट्रॅक्टर बघायची तर लई इच्छा आहे त्याची, बघू वाटतं लय ट्रॅक्टर, ट्रॅक्टर बघू वाटतं ना. आणि ट्रॅक्टर वळून आलं की ब्या वाटतं. अयो माती कसा खेळतोय विराज, अयो माती कसा खेळतोय विराज, माती खेळतोय. ट्रॅक्टर चालू आहे आता इकडे खाली घालायची अजून काकरी, तोपर्यंत विराजची झाली मस्ती. बघा कसा कॉलंट उड्या खेळतोय. अबो अरे विराज लय गार गार वाटतंय रे, माझ्या वाटते तुला. हा शेतात खेळायला ओलय म्हणून किती मस्ती वा मस्तीवर आला तू. मस्ती मस्ती मन बरं एकदा झुकेंगा नाही साला, झुकेंगा नाही साला. चला चला इथं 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 चला पटकन, कुंकून येतय. विराज आते आली, आण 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 ह्या रानात. तियस थांब विराज, तियस थांब, ट्रॅक्टर येत नाही, तियस थांब तू. इथं बघा किती पाणी साचलंय मस्तपैकी, असं पावसाचं भारी वातावरण झालंय. तसंच आपलं इकडं काकरी मारायचं काम चालू आहे रानात, ती काकरी मारायची इथं. तिकडं पलीकडं आपल्या लिंबुनीच्या तिथं माती ती राहिलेली, तिकडं रान आहे आपलं. हे चालू आहे काकरी मारायचं एवढं. विराज इकडं निसता उ किरण उड्यात हानीत पळतोय बा, लयच मस्तीला आला आज. आबाळ आलंय, ऊन नाही अजिबात.
ओय काका लय पाणी
तर मग मस्तपैकी लय पाणी आहे बाळा, भरपूर पाणी आहे. हा पावसाचं पाणी साचलंय याच्यात. हम्म
अयो.
अयो, तर इकडं मागं काकऱ्याचं काम.
ओय तिकडं हाय. ओय आम्ही तिकडं जा.
इथं विराज काय हा हा
ओय आम्ही तिकडं जातो का? तिथं लय पाणी तुके.
तिकडं गेला वय, तिकडं लय पाणी आहे, लय पाणी तिकडं पुढं समोर लय पाणी आहे.
हा. तुके. ओय तुके.
हा हा इथं पाणी आहे, त्याच्या पुढं पाणी, त्याच्या पुढं पाणी, लय पाणी, सगळे शेत तलावायचे.
शेताला हाय नाही येत.
बघू रे, बुंबे रे, बरं का.
चल चला घरी जायचं आता. लय मस्ती केली विराज रानात, एवढी मस्ती केली म्हणजे बघा सगळ्या काकऱ्या झाल्यात, गार गार मस्त भारी वातावरण.
का का त्या लाईन त्याला
पुरं आहे काय?
त्याला आणि जायचं क्वालिटी उड्या करायला. अण्णा थोडा काटक्या घ्या बरं, टाका बांधा व्हा बऱ्याच आहे तिथं, पण तेवढं या ना येचून हाय दाट तर टाका बांधा.
हा, घेतो. सगळंच याचायचं.
झालं आडवा तास झालं की झालंय आपलं बी आता बुराकलं विराज. कुठं ह्या माते तिकडं थांबतो का तिकडं? हा आपल्या घरी जायचंय, तिकडं थांबायचे.
करतो का मला उच्च काकडे घालतो जमन का मला?
आई हे ते गोरी.
हे काकऱ्या जमत असतं काय? ते चालला ट्रॅक्टर. विराज म्हणतोय बोलवा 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 ट्रॅक्टर. हा गेला घरी गेला.
आता कसं बोलायचं?
चला आपल्याला घरी जायचं, चला आता झालंय आपलं बी, आता नाही बोलवायचं, आता झालं.
आता कसं बोलायचं? मग आता कोणता ट्रॅक्टर?
आता ह्याला दुसरा ट्रॅक्टर येत असतो ह्या मातीला. तुला वाटलं मातीसाठी का? मातीला दुसरा ट्रॅक्टर येणार आहे, येईन ना आता दुसरा ट्रॅक्टर मातीसाठी.
कोणता आली.
हा.